एखादी व्यक्ती मृत पावली असेल तर तिचा फोटो घरात लावला जातो. जेव्हा एखादा नवा व्यक्ती आपल्या घरी येतो तेव्हा मृत व्यक्तीचे फोटो पाहून प्रश्न उपस्थित करतो की असे फोटो घरात लावायचे नसते, हे शुभ नसते. तर काही लोक देवघरात मृत व्यक्तीच्या फोटोची पूजा करतात. असा प्रसंग प्रत्येकाने अनुभवला असेल. देवाचे फोटो किंवा मूर्ती याशिवाय आपण आपल्या घरातील मंदिरात पूजेचे साहित्य वगैरे ठेवतो, परंतु बरेच लोक आपल्या पूर्वजांचे फोटोही मंदिरातच ठेवतात. अशा परिस्थितीत अनेक वेळा मनात प्रश्न पडतो की असे करणे योग्य आहे का, की आपण मोठी चूक करत आहोत. अशा प्रश्नांची उत्तरे आपल्याला वास्तुशास्त्रात मिळतात, कारण घराच्या मंदिराशी संबंधित अनेक महत्त्वाच्या गोष्टींचा त्यात उल्लेख आहे आणि येथे कोणत्या वस्तू ठेवाव्यात आणि कोणत्या ठेवू नयेत हे देखील सांगितले आहे. वास्तुशास्त्रानुसार घराच्या मंदिरात पूर्वजांची किंवा पितरांचे फोटो लावू नयेत. असे केल्याने तुम्हाला देवतांच्या नाराजीला सामोरे जावे लागू शकते. अशा स्थितीत देवाजवळ किंवा देवाशेजारी पूर्वजांचे फोटो मंदिरात ठेवल्यास ते अयोग्य ठरेल. जगात देवतांचे स्थान उच्च आहे, त्यानंतर सर्व गोष्टींचा नंबर लागतो. तसेच पितरांचे स्थान देवी देवतांच्या खालचे आहे. अशा स्थितीत देवासोबत किंवा देवाशेजारी पूर्वजांचे फोटो लावणे अयोग्य ठरेल. घरातील मंदिरात पूर्वजांचे फोटो ठेवले तर देव आणि पूर्वज समान आहेत हे अनुचित असेल. जर तुम्ही तुमच्या घराच्या मंदिरात तुमच्या पूर्वजांचे फोटो ठेवले तर पितृदोष देखील होऊ शकतो, ज्यामुळे तुमच्या समस्या वाढू शकतात. देवाच्या मंदिरात तुमच्या पूर्वजांचे फोटो ठेवल्याने घरात नकारात्मकता वाढू शकते, आर्थिक अडथळे निर्माण होऊ शकतात. त्यामुळे पितरांचे पूर्वजांचे फोटो लावू नका. मंडळी, आपल्या घरात पूर्वजांचे फोटो कसे लावावेत याविषयी वास्तुशास्त्रामध्ये सांगितले आहे. पूर्वजांचे फोटो टांगू नका. वास्तुशास्त्रानुसार आपल्या पूर्वजांचे चित्र घरातील भिंतीवर टांगू नये, ते नेहमी लाकडी स्टँडच्या वर ठेवले पाहिजेत. जास्त फोटो ठेवू नयेत. वास्तुशास्त्रानुसार आपल्या पूर्वजांचे जास्त फोटो घरात ठेवू नयेत. सर्वांची वारंवार नजर त्यांच्यावर पडेल अशा ठिकाणी पूर्वजांचे फोटो लावू नयेत. वास्तुशास्त्रानुसार घराच्या मध्यभागी, स्वयंपाकघरात आणि बेडरूममध्ये पूर्वजांचे फोटो कधीही ठेवू नयेत. या ठिकाणी चित्रे लावल्याने घरातील शांतता भंग पावते. वास्तुशास्त्रानुसार पूर्वजांचे फोटो नेहमी उत्तर दिशेच्या भिंतीवर लावावा. धार्मिक शास्त्रानुसार दक्षिण दिशा ही पितरांची दिशा मानली जाते. याशिवाय जिवंत लोकांसोबत पूर्वजांचे फोटो कधीही लावू नये, यामुळे त्यांचे आयुष्य कमी होते. मंडळी, आपल्या आवडत्या व्यक्तींचे फोटो सगळेच सांभाळून ठेवतात, पण ते कोणत्याही दिशेला लावल्याने त्याच्या घरात नकारात्मक परिणाम होतो. मंडळी, पितृपक्षादरम्यान पितरांना त्यांच्या वंशजांकडून आशा असते की ते श्राद्ध तर्पण किंवा पिंडदान करतील आणि अशा आशेने पितृ अश्विन महिन्यात पितृपक्षात पृथ्वीवर येतात. तुम्ही जर श्राद्ध केले नाही तर पितर नाराज होतात. जर पितृपक्षात पितरांचे श्राद्ध न केल्यास पितृदोषाला सामोरे जावे लागते, कारण श्राद्ध तर्पण पिंडदान न केल्याने पितर नाराज होतात आणि आपल्या मुलांना त्रास देतात.
पितृपक्षात श्राद्ध केल्याने केवळ तुमच्या आयुष्यावरच नाही तर तुमच्या मुलांवरही वाईट परिणाम होतो. इतकेच नव्हे तर येणाऱ्या पिढ्यांनाही त्रास सहन करावा लागतो. मार्कंडेय पुराणानुसार जे लोक श्राद्ध करत नाहीत त्यांना दीर्घायुषी निरोगी मुले जन्माला येत नाहीत. तसेच अशा लोकांच्या घरी कोणतेही शुभ कार्य पार पडत नाही. तसेच जे पितरांचे श्राद्ध किंवा तर्पण करत नाहीत ते नेहमी कोणतीही चूक न करता खोट्या आरोपात अडकतात. यामुळे त्यांना आयुष्यभर अपमान सहन करावा लागतो. अशा लोकांना समाजात कधीच मान मिळत नाही. व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्याच्या आत्म्याच्या शांतीसाठी पिंडदान करावे लागते. पिंडदान केल्याने अतृप्त आत्मा होतो अशी समजूत आहे. त्यामुळेच व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्याच्यासाठी वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळे नैवेद्य ठेवले जातात. काही ठिकाणी तर त्या व्यक्तीसाठी नदी, स्मशानभूमी आणि गायीलाही नैवेद्य भरवला जातो. गाय आणि मुक्या प्राण्याच्या माध्यमातून संबंधित मृत व्यक्तीचा आत्माच नैवेद्य खाऊन तृप्त होईल, त्याला मोक्ष प्राप्त होईल असा यामागचा हेतू असतो. काही कारणाने व्यक्ती मृत झाल्यानंतर त्याच्या आत्म्याला शांती मिळाली नसेल तर घराण्याला पितृदोष लागू शकतो. यामुळेच पितृपक्षात पिंडदान केले जाते. पिंडदान हे केवळ नदी घाटावर करावे असे काही नाही. लोक सांगतात पण तसं नाही. शास्त्रात अशी काही ठिकाणे सांगितली आहेत ज्या ठिकाणी पिंडदान केल्यानेही पितृदोषाचा त्रास नाहीसा होऊ शकतो. पिंडदानासाठी नदी घाटच योग्य ठिकाण आहे. नदी ही प्रवाही असते, ती आपल्या पितरांपर्यंत आपल्या भावना पोहोचवते. त्यामुळेच नदीवर पिंडदान करण्याची प्रथा आहे. पाणवठा असलेल्या ठिकाणी म्हणजेच नदी, समुद्र अशा ठिकाणीही पिंडदान केले जाते. जे लोक एखाद्या पवित्र स्थानी जाऊ शकत नाहीत त्यांनी घरी पिंडदान केले तरी सुद्धा चालते. काही परिस्थितीत अशा ठिकाणी जाणं शक्य नसतं किंवा घरातील सर्व लोक उपस्थित राहू शकत नसतील असे बाहेर पडणे जमत नाही, तेव्हा घरीही पिंडदान केले तरी चालते. घरीच पिंडदान करताना एका गोष्टीची काळजी घ्यावी लागते, ती म्हणजे घरातील दक्षिण दिशा ही यमलोकाची दिशा आहे. त्यामुळे पिंडदान करताना या खास गोष्टीची काळजी घ्यावी. मंडळी, पितृपक्षात सर्वत्र पिंडदानाची गडबड सुरू असते, तेव्हा तुम्ही हे पिंडदान वडाच्या झाडाखालीही करू शकता. फक्त झाडाखाली उभं राहण्याची किंवा बसण्याची दिशा दक्षिण असावी याची काळजी घ्यावी. घर, नदी, घाट शक्य नसेल तर तुम्ही पितरांचे श्राद्ध पिंडदान जंगलात जाऊनही करू शकता. धर्मग्रंथात उल्लेख आहे की जे लोक पवित्र नदी किंवा जंगलात पिंडदान देऊ शकत नाहीत, घराजवळील गोट्यात बसून तो श्राद्धविधी करू शकतो किंवा पिंडदान करू शकतो. मात्र व्यक्तीचे तोंड दक्षिणाभिमुख असावे हे हे ध्यानात ठेवावे.